पंढरपूरमध्ये देखील सरकार विरोधात शेतकरी अधिक आक्रमक होताना दिसत आहेत. पंढरपूरमधले शेतकरी हे अधिक आक्रमक झाल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. पंढरपूर पुणे रस्त्यावर वाखरीजवळ संतप्त शेतकऱ्यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांच्या प्रतिकात्मक पुतळ्याला टोमॅटो आणि दुधाचा अभिषेक करून निषेध व्यक्त केला आहे. एवढंच नाही तर आमच्या मागण्या मान्य केल्या नाहीत तर आंदोलन अधिक तीव्र करू असा इशारा देखील यावेळी शेतकऱ्यांनी दिला आहे. या पार्श्वभूमीवर शेतकऱ्यांशी बातचीत केली आहे आमचे रिपोर्टर नितीन शिंदे यांनी.
दुसरा दिवस आहे. काल मोठ्या प्रमाणावर भाजीपाला, दूध रस्त्यावर ओतून शेतकऱ्यांनी निषेध व्यक्त केला होता. आजही हे जे पडसाद आपल्याला पाहायला मिळत आहेत. पंढरपूरच्या वाखरी या ठिकाणी शेतकऱ्यांनी मुख्यमंत्र्याच्या पुतळ्याला दुधाचा अभिषेक घालून तो पुतळा पेटवून दिलेला आहे. शेतकऱ्याच्या भावना तीव्र झालेल्या आहेत. आपल्यासोबत काही शेतकरी आहेत, काय सांगाल?
आम्ही वेळोवेळा शासनाकडं, प्रशासनाकडं आमच्या शेतकऱ्यांची गाराणी मांडली, परंतु शेतकरी चं म्हणणं शासन काय ऐकायला तयार नाही आहे. MAHARASHTRA त जो आज 2 दिवस झालं संप किंवा शेतकरी संप पुकारलेला आहे, त्या संपामध्ये आम्ही वाखरी सर्व शेतकरी त्याच्यामध्ये सहभागी झालेलो आहेत. यापुढे आमच्या गावातला
आता हे जे आंदोलन केलं, हे काय केलं तुम्ही?
आम्ही आज कालपासून शेतातला सर्व माल, मार्केटला जाणारा भाजीपाला, फळं असतील, फुलं असतील, ते सर्व थांबवलेले आहेत आणि आजपासून दूध सुद्धा आम्ही सर्व थांबवलेलं आहे.
शेतकरी संघटना आज कशी एकत्र आली, त्यामुळं लोकांना कसं आहे की कुठलीही संघटना असली, संप केला की त्यांना पाहिजे त्या त्यांच्या अटी मान्य होते. त्या शेतकऱ्याची कुठलीच अट मान्य होत नाही. आता ह्या निमित्तानं तर शेतकऱ्याची अटी मान्य होतील अशा अपेक्षा धरतोय.
शेतकऱ्याची कुठलीच अट मान्य होत नाही, त्यामुळे शेतकरी रस्त्यावर आलेला आहे. आपल्यासोबत अजून काही शेतकरी आहेत, काय सांगाल तुम्ही?
शासनानं या ठिकाणी यापूर्वी अगोदर दुष्काळ परिस्थिती असताना सुद्धा शासनानं शेतकऱ्याची कुठलीही बाजू घेतलेली नाही. आतापर्यंत गेल्या 2 वर्षापासून विरोधक पक्ष असतील, शेतकरी संघटना असेल, कुठलीही संघटना असेल, शेतकरी ही शेतकऱ्याचं कर्जमाफ दुष्काळानं त्रस्त झालेला आहे, शेतकरी आत्महत्या करायला लागलेला आहे, तरी पण शासनाला याची खंत नाही. त्याची हमी शेतकऱ्यावरती कुठल्याही ऊसाला दर नाही, भाजीपाल्याला दर नाही, दुधाला दर नाही, कुठल्या कडधान्याला दर नाही, ज्वारीला कुठल्याही पिकवल्या शेतकऱ्या शेतातल्या पिकाला किंवा कुठल्याही धान्याला दर शासन देऊ शकत नाही. जोपर्यंत शेतकऱ्यांच्या मागण्या मान्य होत नाहीत तोपर्यंत हे आंदोलन असंच चालू राहणार आहे. आम्ही यापुढे वाखरी गावातील शेतकरी बांधव, ग्रामस्थ सगळे या संपामध्ये उत्स्फूर्तपणे सहभागी झालेलो आहोत.
जोपर्यंत शेतकऱ्यांच्या मागण्या पूर्ण होणार नाहीत तोपर्यंत हे आंदोलन असंच चालू राहणार आहे, असं शेतकऱ्यांनी या ठिकाणी निर्णय घेतलेला आहे. नितीन शिंदे, MAHARASHTRA 1, Wakhari.